SANGLI पोलीस भरतीबाबत भूलथापांना बळी पडू नका. पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शकपणे होणार, वशिलाबाजी बोगसगिरी चालणार नाही, मेरिटवरच पोलीस भरती होणार, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची माहिती. SANGLI पोलीस दलामार्फत 3 दिवस पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे. यामध्ये 40 पदांसाठी ही प्रक्रिया होणार असून यासाठी 1750 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत. SANGLI पोलीस मैदानावर पोलीस भरती प्रक्रिया पार पडणार आहे. यातील 27 पोलीस शिपाई, 13 चालक पोलीस अशा या पोलीस भरती असून यासाठी प्रशासनाकडून संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. 19 जूनपासून सलग 3 दिवस मैदान चाचणी होणार आहे. यात पावसामुळे उमेदवारांचे मैदान रखडले तर त्यांची शारीरिक चाचणी पुन्हा घेण्यात येईल, अशीही माहिती पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे. शिवाय अपात्र होणाऱ्या उमेदवारांना लेखी स्वरूपातही कळवण्यात येणार आहे. पूर्ण पोलीस भरती प्रक्रिया CCTV कॅमेऱ्यामध्ये होणार आहे. उमेदवारांना एका वेळी एकापेक्षा जास्त परीक्षेला कॉल येणार नाही याची दक्षता यावेळी घेण्यात आली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी आवाहन केले की कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये. सर्व प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडणार आहेत. मेरिटप्रमाणे निवड प्रक्रिया होणार आहे.
जय हिंद. मी पोलीस अधीक्षक SANGLI आपल्या सर्वांना यावर्षीची जी पोलीस शिपाई भरती प्रक्रिया 2022-23 यामध्ये ज्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्या सर्वांना सूचित करतो. दिनांक 19 जून 2024 सकाळी 6 वाजेपासून ही परीक्षा सुरू होणार आहे. पहिल्या दिवशी म्हणजे दिनांक 19 जून रोजी आपण 813 उमेदवारांना परीक्षेकरिता बोलवतोय. दिनांक 20 जून 2024 रोजी 732 उमेदवारांना बोलवण्यात येत आहे आणि दिनांक 21 जून रोजी 205 उमेदवारांना बोलवण्यात येईल. प्रत्येक दिवशी सकाळी 6 वाजेपासून ही परीक्षा चालू होईल. परीक्षेचं ठिकाण पोलीस मुख्यालय SANGLI हे असणार आहे. यामध्ये उमेदवारांनी येताना स्वतःचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे सोबत आणणं गरजेचं आहे. कागदपत्रांची छाननी केल्या जाईल. तसंच उमेदवारांची छाती उंची याचे मोजमापं घेण्यात येतील आणि या प्रक्रियेदरम्यान कुणी अपात्र जर झालं तर त्या ठिकाणी त्यांना लेखी स्वरूपात त्या बाबत कळवण्यात येईल. तसंच प्रत्येक शारीरिक परीक्षेचा जो प्रकार आहे ती प्रक्रिया पूर्ण CCTV कॅमेऱ्याअंतर्गत घेण्यात येणार आहे. उमेदवारांच्या त्याच ठिकाणी स्वाक्षरी पण त्यांच्या मार्कासमोर घेण्यात येतील. पूर्णपणे ही परीक्षा पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यात येईल. याकरिता योग्य तो पोलीस बंदोबस्तसुद्धा ठेवण्यात येत आहे. जबाबदार अधिकारीसुद्धा त्या ठिकाणी स्वतः हजर असतील. आम्हीसुद्धा जातीनं त्या ठिकाणी हजर आहोत. तसेच जर पावसामुळे काही व्यत्यय आला तर तारखेमध्ये बदल करण्यात येईल आणि पुढची सुयोग्य तारीख उमेदवारांना कळवण्यात येईल.
उमेदवारांना एका दिवशी म्हणजे परीक्षेच्या दिवशी त्याच घटकामध्ये परीक्षा ही देता येईल. महा IT विभागाकडून एका दिवशी उमेदवारांना 2-3 ठिकाणी परीक्षेला कॉल जाणार नाही याबाबतची पूर्ण खात्री घेण्यात आलेली आहे. त्यामुळे उमेदवारांनी कुठेही संभ्रम मनामध्ये ठेवू नये. कोणतीही तक्रार उमेदवारांना असेल किंवा कोणती शंका असेल तर त्याचं निरसन हे आमच्या पातळीवर आम्ही करू. सर्व उमेदवारांना माझी विनंती आणि आव्हान आहे की आपण कोणत्याही भूलथापांना, आमिषांना बळी पडू नये. ही परीक्षा पूर्णतः पारदर्शक पद्धतीने पार पडत आहे आणि आपण परीक्षेची तयारी करून मेरिटवरच आपलं सिलेक्शन होईल या दृष्टीनं परीक्षेला अपील व्हावं. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.